हॅलो फ्रेंड्स, नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात, श्री स्वामी समर्थ. तर मी उठलेली 7 वाजताच, पण व्हिडिओ शूट करायला थोडा उशिरा घेतलेला आहे. मयंक झोपलेलाच आहे अजून तोपर्यंत. तर मी इकडे बघा झाडू वगैरे मारलं. 7 वाजेपासून मी एवढे कामं केलेत. तर मी पाण्याची वाट बघत आहे. मला वाटते शेजारच्या घरी पाणी येईल तर पाणी तरी आणील. कालपासून पाणी नाही आलं राव आमच्याकडं. तर इकडं मी ब्रश वगैरे केला, चहा ठेवला आहे, इकडं आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे. आणि आजचा मोसम बघू शकता, काल लय पाऊस आला माझ्या शूटच्या टायमिंगला आणि आज बघा ऊन निघले. गरज नसताना मोसम आहे मस्ताना, गरज नसताना काय करायचं आता, असं होतं दरवेळेस माझ्यासोबत काहीतरी. तर असू द्या बाबा, आता हे सगळं नेऊन द्यायचं आहे त्या ताईला. शूट तर झाला फायनली. तर मला वाटलं होतं की काही झालं तरी आउटडोअर शूट होईल, पण इनडोअर करावं लागलं. काय करायचं, पर्याय नव्हता. इकडं आंघोळीला पाणी तापलेलं आहे, चांगलाच खवळलं आहे बाबा पाणी. पटकन चहा पिते. चहा पेली, लगेच आंघोळ केली. आंघोळ झाल्यानंतर देवपूजा केली. तर मित्रांनो, मला खूप जण म्हणत म्हणत होते कमेंटमध्ये, मी हा मंदिर टाकून द्यायचं बोलली होती ना, तर कुठे टाकायचं वगैरे. तर मला एक कमेंट आली होती, म्हणे मंदिर असं लगेच देऊ नको किंवा टाकून देऊ नको जोपर्यंत तू नवीन मंदिर घेत नाही. काहीतरी बरीच लंबी कमेंट होती ती. तर जोपर्यंत नवीन मंदिर घेत नाही हा मंदिर टाकून नाही द्यायचं. तर ठीक आहे बाबा. तर मयंक तर अजून झोपलेलाच आहे, याचं अख्ख्या पलंगभर फिरणंच चालू असते. काय करावं बघा, 8:45 वाजत आले, अजून झोपलाय. आणि आत्ता बघा चांगली कडक ऊन तापलेली
हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं karishma_official या यूट्यूब चॅनलवर. तर कशा सगळे, मजेत ना? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर मस्त राहा, स्वस्त राहा आणि माझे व्हिडिओ बघत राहा. आणि फ्रेंड्स, आयुष्य हे एकदाच आहे, म्हणून मन मारून नाही तर मन भरून जगा. तर चला मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून माझा येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सर्वात अगोदर तुम्हाला दिसत जाईल. तर आवरलं माझं जेमतेम सगळं, सगळंच म्हणावं लागलं. आता काय करू, पाणी नाही आहे तर मला धुणं भांडे तर नाही करता येणार आणि पाणी आज संध्याकाळी येणार. तर लय घोळ झाला, बुधवारी पाणी नाही आला, गुरुवारी तर येतच नाही. मग 2 दिवस पाणी नसल्यावर कसं करायचं सांगा. आता वापरायलाही पाणी नाही आहे. हे बघा, वापरायचं पाणी गेलं आणि प्यायलाही पाणी नाही आहे. आता मी बघते की त्या समोरच्यांच्या घरी पाणी जर आला तर बरं भेटेल तरी, नाही तर विकत आणावं लागेल. अशी गत असते सिटीमध्ये, असला प्रॉब्लेम असतो. आता सकाळी सकाळी मला त्या बाईचा लेहंगा बी नेऊन द्यायचा आहे, कारण मग त्यांना दुसऱ्यांना भाड्याने द्यावं लागतं आहे ना बाबा. तर हा बघा, हा लेहंगा अजून नेऊन नाही दिला, तर हा लेहंगा नेऊन द्यायचा आहे अजून. मयंक याला झोपू देते, याला घेऊन जाऊन काय करू नाही का.
मला म्हणत होता काल संध्याकाळी, मला म्हणे अप्सराला भेटायला नेशील का मला, मी लगेच उठीन सकाळी. <laughs> ती बाहुली, तर ती बाहुली बंद असते दुपारी 12 वाजेपर्यंत, नंतर त्यांच्या घरी नेऊन द्यायचं आहे मला हे. तर आता चहा पाणी तर झालेलं आहे, आंघोळ देवपूजा तर झालेली आहे. आता अशीच जाते, डोकं विचारते आणि जाते. आता काय जावं तर लागलच ना. आणायच्या वेळेस लई गोड वाटलं, जायच्या वेळेस लई कंटाळा यायला लागला. काय करता आता. अरे ही मेहंदी बघा, अजून कलर चढला हिला कालपेक्षा जास्त डार्क आहे ना. प्रेमाचा मेहंदीचा काही संबंध नाही, गैरसमज करून घेऊ नका. तर चला तिकडून आल्यावर परत बघू, पाणी भेटला तर ठीक, नाही तर मग मयंकची सुट्टी पडते आज असं वाटते मला. पाणी भेटला तर स्वयंपाक करील, स्वयंपाकाला सुद्धा पाणी नाही, मग करायचं तर काय करायचं, मग कसं काय तो शाळेत जाणार, आंघोळीला पाणी नाही, स्वयंपाकाला पाणी नाही, मग त्याची आंघोळ नाही होणार, मग शाळेत नाही जाणार असं आहे. तर आज येतील बरं का आपले फोटो व्हिडिओ, आज येतील. आज मी त्यांना सांगते, एकच फोटो पाठवला होता त्यांनी काल. तर त्यांच्या मागं भरपूर कामं असते, सपोर्ट करायला पाहिजे, समजून घ्यायला पाहिजे आपण, नाही का. तर कसा केला मेकअप ताईनी मला नक्कीच सांगा बरं. तर बाकीचे फोटो तुम्हाला कम्युनिटीला बघायला भेटतील. आता हा मोबाईल घरी ठेवते त्याला, म्हणजे जेणेकरून समजा बाय चान्स मी तिकडं गेली ना, हा उठला बी तर मग याच्यावर फोन तरी करेल तो. ठीक आहे, तर चला मग निघायचं का, डोकं विचारते, निघते लगेच. कंटिन्यू करा, एवढा घागरा देऊन आल्यावर बोलते मग मी तुम्हाला. चला मग फ्रेंड्स, तर फायनली मी घागरा वापस करायला आली होती. ते मी मेकअप केलता ना, तो ग्लूच निघत नाहीये बघा. आंघोळ केली सगळं विचार, हे बघा ना, हे बघा याच्यामध्ये अडकलंय सगळं,
तर विचारलं कशाने निघतं म्हणा. कशाने निघतंय म्हणा विचार.
विचारावं लागेल. तर आली होती घागरा वापस द्यायला, दिला बाबा, दाखवू का तुम्हाला?
हा अवतार नाही चांगला.
हां, त्या ताईचं अजून काहीच आवरलेलं नाही आहे. तर आमच्या इकडं 2-3 दिवस झाले पाणी नाही, सगळीकडेच वांदे. तर घागरा दिला आहे वापस, आता नक्की विजिट करा तुम्ही, छान स्वस्तात मस्त भेटेल तुम्हाला माझ्या थ्रू, है ना. देणार ना आमच्या कस्टमरला थोडं कमी याच्यात. तर ठीक आहे, नक्की विजिट करा. बाकी फोटो व्हिडिओ नंतर. चला मग.
फ्रेंड, सकाळी सकाळी घागरा देऊन आली त्या ताईचा आणि येताना पेट्रोल भरला, टाकी फुल करून दे म्हणलं त्याला, तरी कांडी मला एक कमीच दिसत होती. तर हे पेट्रोल पंपावर बघा गर्दी सकाळी सकाळी. तर पेट्रोल भरला, तशीच निघाली घराकडं. आणि घराकडे जाताना एक आजी दिसल्या मला, पिशवी विकत होत्या बिचाऱ्या, तर त्यांच्याकडून एक पिशवी घेतली.
नाही हो, मला लागत नव्हती, पण तुम्ही इथं दिसले बसले म्हणून मी घेतली. हा, म्हणलं सपोर्ट आजीला, आजीला कशाला कामाला लावलं पोरांनी काय माहिती.
Welcome back. तर आली मी घरी, मग अशी दूधवाल्याची वाट पाहिली, दूधवाला आला, मग हे दूध तसंच ठेवलं आणि पहिले त्या बाईचा घागरा नेऊन दिला. मग रिटर्न येताना पेट्रोल टाकला. मग मी इकडून जाताना आहे ना एका आजीला बघितलं होतं, त्या आजी बिचारे अशा डब्याच्या पिशव्या घेऊन बसल्या होत्या लई मोठ्या विकायला.
आणि असे नाराज बसले होते. मग मला काय वाटलं, यांचा धंदा नाही झाला बिचारे, अशी काय वेळ आली की यांच्या पोरं यांना सांभाळत नाही का काय, म्हणजे बरेच विचार डोक्यात आले आजीला बघून. असं वाटलं एकटं आयुष्य किती अवघड असतं, त्या आजी बी माझ्यासारखे एकटे असतील. मग मी असा विचार करून गेली, घागरा दिला, पेट्रोल भरला आणि लगे रिटर्न आली. रिटर्न येताना मला त्या आजी तिथं दिसल्या. मग मला गरज तर नव्हती, पण म्हणलं चला थोडासा आजीला सपोर्ट. तर आजीला सपोर्ट म्हणून मी ह्या बॅग घेतल्या बघा. या बॅगची काही गरज नव्हती, पण ही टिफिन बॅग आहे. मयंकसाठी ऑलरेडी टिफिन बॅग आहे, पण म्हणलं चला आजीला सपोर्ट होईल म्हणून ही टिफिन बॅग घेतली एक. आणि नंतर आजी मला दुसरी बॅग दाखवायला लागली लगेच. आजी म्हणले की तू माझ्या नातीसारखी आहे, ही पण बॅग घेऊन जा. मग मी आजीला सांगितलं, आजी म्हणलं मला गरज नाही आहे, बॅग आहे ऑलरेडी, पण तुम्ही असे बसले दिसले मला वेगळं वाटलं, त्यामुळे मी घेते. आणि या बॅगची किंमत तुम्हाला सांगू लईच लई 60 रुपये 50 रुपये असेल, पण आजीने मला 100 रुपये सांगितले. मी काहीही न बोलता डायरेक्ट आजीला 100 रुपये पे केले. मग आजी म्हणे ही बॅग. मग आजी म्हणलं तुम्ही या बॅगचे किती घेता, तर आजी म्हणे तू माझ्या नातनीसारखी आहे, 150 रुपये दे. तर तुम्हाला सांगते ही बॅग आहे ना 70 रुपये 80 रुपये लय झाली तुळशीबागेमध्ये. पण आजी मला काय म्हणल्या 150 रुपये. मग आजीला काय म्हणली, आजी मी तुमच्या नातनीसारखी आहे, तर मला ही बॅग आहे ना तुम्ही 120 रुपयाला द्या. मग आजीने मला ही बॅग 120 रुपयाला दिली. आणि मग कहाणी सांगत होते त्या बाया असं झोला अडकून अडकून जाता, तू हा झोला घेत नाही का म्हणे. म्हणलं घ्या. तर हा झोला घेतला बघा. तर ही बॅग मला काही गरज नव्हती, माझ्याकडे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी भरपूर पर्स आहेत, पण एक आजीला सपोर्ट म्हणून घेतला. कशी आहे बॅग नक्की सांगा. हे बघा, हे 2 कप्पे आहेत पिंक कलरचे. आणि हे असल्या चैनीवाल्या बॅग मला आवडत नाही, घरात पडलेल्या आहेत ऑलरेडी, मी वापरत बी नाही. तर तरीसुद्धा मी घेतली, जाऊ द्या असू द्या, कोणाला गिफ्ट देऊन टाकील किंवा मग ठेवील माझ्याजवळ, पण घेतली ही बॅग एक सपोर्ट म्हणून. पण एवढं आहे बरं का नक्की, मी कोणालाही सपोर्ट करू द्या, मी कोणालाही दया दाखवू द्या, याच्या अगोदर तर विचारूच नका. असं मला ना दुरून लोकं दिसले ना असे मागणारे, तर क्यू यायची, मी उतरून गाडीवर जाऊन उतरून तिकडं त्यांना देऊन यायची, एवढं मला क्यू यायची आधी. पण आता एवढी कोणाची क्यू नाही राहिली. पण म्हातारी आजी होती त्याच्यामुळे म्हणलं चला, कारण मी दुनियालाही बघितली आहे त्याच्यामुळं मला कळतंय. तर म्हणलं चला घेऊन घेतलं. पण माझी कोणी क्यू करत नाही बरं का, मी कोणाचीही क्यू करू द्या, माझी कोणी क्यू करत नाही. न्यू फॅशन, किती भारी लोगो आहे बघा, इकडे आहे बघा. तर मला सगळ्यांची क्यू येते, फक्त माझीच क्यू कोणाला येत नाही. असू दे, चलो चले चलो चले. तर मला वाटलं मयंक कुठला असेल, मी तिकडे गेली, मयंक कुठला असेल, कायचा उठतो मयंक. हा बघा मयंक अजून झोपलाच आहे, पार तिकडं देऊन आली बॅग तरी अजून झोपलेलाच आहे. आणि पाण्याचा अजून पत्ता नाही. मला असं वाटतं आज मयंकची शाळा बुडते. काय करू आता मी तरी, काय करू सांगा तुम्हीच. हे बघा माझ्याजवळ एवढ्या पर्स आहेत, काही गरज आहे का मला? हा एक एक्स्ट्रा पर्स झाला आता. हा एक, यो दोन, यो तीन, यो चार, आणि अजून इकडं यो यो पाच असे पर्स आहेत माझ्याकडे. मला गरज बी नाही, मी एवढे मोठे मोठे पर्स कुठं नेत बी नाही बाहेर जाताना, तरीसुद्धा घेतलं. आजीला सपोर्ट झाला सकाळी सकाळी, जाऊ द्या, आहे की नाही. तर आज मयंकची सुट्टी पडणार आहे 100%, त्यामुळे आता निवांत आहे मी. पाणी येईल तेव्हा काम आवरायचे, काही काम नाही. व्हिडिओ फिडिओ एडिट काय राहिलं असेल ते करून घेते आणि जे काल गरबा शूट केलेले आहेत ते फोटो व्हिडिओ मागवून घेते, म्हणजे पोस्ट करायला. तर असं कोणाचा तरी आधार बनत जा, कोणाला तरी सपोर्ट करत जा. याला त्याला नावं ठेवून काय भेटत नाही. SP fact असं कोणाची तरी मदत करत जा, दाखवत जा जरा. ओके, तर चला मग करा कंटिन्यू, बोलू नंतर. तर फ्रेंड्स, वरच्या ताई आलत्या माझ्याकडे, मला म्हणे तू खालीच चाल आणि मोटर चालू करते. ते मोटर वर म्हणजे जोपर्यंत मोटर वर दिसत नाही तोपर्यंत जेवढं येईल तेवढा पाणी, कारण पाण्याचे असते वांदे झालेत ना आमचे, विचारूच नका. बुधवारपासून पाणी नाही आलं आहे, तर तुम्हीच सांगा कसं काय करायचं. तर मग मी खाली गेली, थोड्या वेळ मोटर चालू केली, 10 मिनटं, 10 मिनटामध्ये जेवढं येईल तेवढं पटकन पाणी भरून घेतलं. आणि आता मयंकच्या आंघोळीला इकडं पाणी ठेवलं आहे. तर असला पाण्याचा आमचा लई प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्या ताई आल्या होत्या घरात, तर मला म्हणतात, आता बघा हा एवढा राडा पडला आहे तरी त्या ताई म्हणतात तुम्ही घर किती छान ठेवता हो, आणि काय म्हणले अजून, तुमचं भाड्याचं आहे तरी एवढं छान ठेवता, सामान वगैरे व्यवस्थित लावलेलं आहे, आणि जर तुमचं स्वतःचं असतं तर काय केलं असतं बाई म्हणे. असं म्हणलं बाई माझं स्वतःचं असतं ना स्वर्गच बनवून टाकला असता. एवढं भाड्याच्या घराला एवढं सजवून सजवून ठेवते, तर स्वतःच्या घराला काय काय नसतं केलं, विचार करा. होईल आपलं बी स्वतःचं घर होईल नाही का. तर मी इकडं लागली स्वयंपाकाला आणि मी आता करते शेवग्या शेंगाची भाजी. घ्या, शेवग्या शेंगाची भाजी करते. मला रिंग लाईट घ्यायची आणि घेणार आहे आता मी लवकरच रिंग लाईट. थांबा जरा, ते रिंग लाईटवर असं लावून दिलं ना मग सगळं दिसतंय. असं मोबाईल हातामध्ये घेऊ घेऊ एका हाताने काम करा आणि एका हातात मोबाईल, प्रॉब्लेम व्हायला लागला. लवकरच रिंग लाईट आणते. तर बघा बरं किती तारीफ करते त्या ताई माझे, घर किती स्वच्छ ठेवता, सुंदर ठेवता, तरी अजून भांडे कुंडे पडलेच होते. मग त्यांना मी म्हणले एक काम करा, जेव्हा माझे सगळे कामं आवरतील ना, जेव्हा फायनल सगळं धुणं भांडे सगळं आवरलं ना माझं, त्यावेळेस तुम्ही या म्हणलं, तुम्हाला नाश्त्याला बोलवते. मग बघा घर, मग म्हणा आता तारीफ करू नका म्हणलं, अजून काही आवरलं नाही माझं. आता मला अजून घर आवरायला काढायचे दिवाळीचं, दिवाळीचं नाही असंच म्हणजे आवरायचं म्हणून आवरायचं, परत दिवाळीला आवरायचं. दिवाळी काय पुढच्याच महिन्यात आहे वाटतं, आवरून टाकायचं आतापासूनच. अजून मला पितृ घालायचे उद्या परवा, उद्या, अरे हो उद्याच आहे वाटतं शेवटचा दिवस. तर उद्या मी पितृ काय असेल ते घास टाकणार.
आता मयंकला शाळेत पाठवायची काही तयारी नव्हती माझी, पण पाणी आलं आहे, आंघोळीला झालं आहे त्याच्या पाणी, स्वयंपाकापुरतं भागतं आहे माझं. प्यायच्या पाण्याची बॉटल वरच्या ताईकून भरून आणायची आणि द्यायचं पोराला शाळेत पाठवून. कसं आहे, एक दिवस घरी असला की दुसऱ्या दिवशी त्याला परत शाळेत जाऊ वाटत नाही, असला घोळ होतो. त्याच्यामुळे मग त्याला घरी ठेवून काही अर्थ नाही. हां, जर लयच कंडिशन बेकार असेल, आता पर्यायच नाही, त्यावेळेस ठेवता येईल घरी, नाही का. पण आता आलं आहे ना पाणी, मग कशाला घरी ठेवायचं. तर आता उशीर झालेला आहे मला, पटापटा शाळेची तयारी चालली त्याच्या, पटकन स्वयंपाक करून घेते, मग शाळेत सोडून येते त्याला, नंतर निवांत बोलते तुम्हाला. करा कंटिन्यू. उठला वाटतं.
मैं तेरे पीछे पीछे आ गई. तर फ्रेंड्स, मस्त मोठमोठ्याने गाणे लावून दिले इकडे आणि मस्त स्वयंपाकाला लागले. तर इकडं मयंक उठल्या उठल्याच अभ्यास करायला लागला बाबा. कधी कधी तर काय असं आश्चर्यचकितच करतो बघा. तर इकडं मस्त चपात्या झाल्या आणि मी करणार शेवग्या शेंगाची भाजी. स्वयंपाक केला आणि भूक लागली, मग लगेच एक चपाती भाजी खाऊन घेतली.
मयंकला शाळेत सोडून आली मी आणि हा राडा पडला आहे आता, आणि मी आवरू बी शकत नाही, पर्याय बी नाही मला, कारण पाणीच गेलेलं आहे, पाणी येणार नाही, कधी येणार मला माहीत नाही, जेव्हा येईल तेव्हा आवरेन. तर मयंकला तर शाळेत सोडून आली, तर मला वाटलं ते काल व्हिडिओ काढले, फोटो काढले, आज भेटतील, पण ते एडिट करून देणार आहेत म्हणे बाबा, म्हणजे एडिट करून ते देतील संध्याकाळपर्यंत, दिलं तर नाही तर मग उद्याच. तर बघू आता, जेवढं लवकर येतील तेवढ्या लवकर मी तुम्हाला दाखवेल. आता काय करू, मला बी घाई झाली, पण काय करता आता, पर्याय नसल्यावर असंच बसावं लागतं शांत. तर आता मी मयंकला सोडून आली, धुणं भांडे तर नाही आवरू शकत, करू तरी काय करू. तर चला, आपलं रिकाम्या वेळेत काहीतरी नवीन शिकायला पाहिजे नाही का. आज किती पुण्याचं काम केलं मी बघा बरं, असे पुण्य करावा माणसाने. तर या बर्फी खायला बोर व्हायला लागलं आहे आता मला, करू तरी काय करू. आता असं टाइमपास करते थोडा वेळ आणि मग बोलू थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, मयंकला शाळेत सोडून आल्यानंतर घरी बोर होत बसली होती. तर मग अचानक मला एक कॉल आला आणि मला भेटलं आहे सरप्राईज गिफ्ट. तर तुम्ही बघू शकताय, या ग्रीन नेटचं भरपूर दिवसाचं चाललं होतं माझं, मला नेट बसवायची नेट बसवायची, पण मला वाटलं नव्हतं की कोणी मला गिफ्ट करेल. तर आपले यूट्यूबवरचे एक फ्रेंड्स आहेत, त्यांनी हे गिफ्ट केलेलं आहे मला. तर मग मी काय गेली लगेच आणि त्यांच्याकडून ते सगळं हिशोब वगैरे काढून मस्त कट करून त्याला म्हणलं घरी न्या आणि हे असलं चिटकवून द्या मला. मग काय लगेच घेतलं, लगेच आली घरी आणि मग लगेच हे काम चालू केलं. तर आता ही दिवाल तुम्हाला पूर्ण ग्रीन दिसणार आहे. तर फायनली माझं एक स्वप्न पूर्ण झाल्यासारखंच आहे. तर thank you so much बरं का ज्यांनी हे गिफ्ट केलं आहे. तर यूट्यूबवरचे फ्रेंड आहेत आपले, ते येत असतात, लाईव्हला पण असतात आणि व्हिडिओ पण बघत असतात. तर त्यांनी अचानकच मला म्हणजे हे गिफ्ट हे केलेलं आहे. की
माझे भांडे घासायचे राहून गेले होते, मग आता इकडं माझं भांडे घासणं चालू आहे बघा. आणि पाणी आलं, पाणी भरून ठेवलं आणि मग मी तिकडे गेलती. आता पाणी आलं म्हणून भांडे घासते. तर जे काम आपण केलं ते काम कंप्लीट झालेलं आहे. दाखवू का तुम्हाला?
सरप्राईज तुमच्यासाठी. मला असं वाटतं एकदा सगळं घर आवरून घ्या आणि मग दाखवा, मग ते व्यवस्थित दिसेल. कारण सध्या आहे ना इथं बघू शकता एवढा कचरा झालेला आहे. हे बघा, आज बघा सगळा सगळा कचरा कचरा झालेला आहे. त्यामुळे एकदा झाडून वगैरे व्यवस्थित मग आपण फायनल लुक दाखवू तुम्हाला एकदम भारी. हे एवढं वाचलेलं आहे बाबा, आता काय करता, एक्स्ट्राच झालं ते, असू द्या. तर सगळं आवरून घेते आधी. हा राडा पडला आहे माझा, एवढा राडा आवरला की मग एकदा सगळे कामं झाले की मी तुम्हाला निवांत दाखवते. लय भारी दिसायला लागलं आहे बरं का.
फ्रेंड्स, ते नेट बसवण्याच्या चक्करमध्ये खूप उशीर झाला होता. मग कसे तरी पटकन कामं आवरले, कारण आज मी मयंकला शाळेत नव्हती सोडणार. पण मग पाणी आला आणि पाणी भेटला थोडासा आंघोळीला त्याला आणि बाकी कसं तरी ॲडजस्ट करून स्वयंपाकाला मग त्याला शाळेत पाठवलं मी. तर त्याला शाळेतून घ्यायचं टायमिंग झाला होता, म्हणून म्हणलं पटपट कामं आवरा. पटकन भांडे घासले, किचन ओटा साफ केला, झाडून घेतलं, पुसून घेतलं आणि सगळं आवरलेलं आहे. आता मी तुम्हाला फायनल लुक दाखवणार आहे. जे आपण नेट बसवलेलं आहे ना, ते ग्रीन ग्रास म्हणतात त्याला. तर ते नेटची जाळी ग्रीन ग्रास म्हणतात, वॉलपेपर टाईप. तर वॉलपेपर नाही आहे बरं का, हे ग्रीन ग्रास आहे. सॉरी, ते नाही का खाली हातरतात ती. तर बघा तुम्हाला असं व्हिडिओमध्ये पूर्ण फुल साईजमध्ये पण दाखवते. तर अशा पद्धतीने ते लागलेलं आहे. तर कसं दिसते आता माझा व्हिडिओसाठी बॅकग्राऊंड नक्कीच सांगा. तर हे मला करायचंच होतं, पण काय असं वाटलं नव्हतं अशा पद्धतीने सरप्राईज भेटेल. पण thank you so much. तर तिथले फोटो वगैरे हे इकडे काढून ठेवलेत. हे फोटो तर म्हणजे नेऊन ठेवील मी कुठंतरी. आता या ग्रीन ग्रासला आहे ना एक काम करावं लागेल. हे जे फुलं असतात ना असले, हे मीशोवर भेटतात बघा. तर हे असले फुलं लावावं लागेल, नाहीतर मग ते वेगळ्या पद्धतीचे असतात, याला लावायचे, ते छान उठून दिसतील त्याच्यावर नाही का, मग व्हिडिओमध्ये छान दिसत जातील. तर thank you so much परत एकदा.
तर फ्रेंड्स, फायनली आवरलं सगळं आणि मी चालली आता मयंकला घ्यायला. तर मयंकचे एक्सप्रेशन बघायचे आहेत मला, हे लावल्यावर तो काय म्हणतो बघू. हे बघा सगळं सावरलेलं आहे. आता कसं भारी भारी दिसते ना, याला फक्त आता फुलं लावायचे बाकी आहे. लयच मोसम पावसाचा झाला बाबा बघा. तर आता मी पहिले जाऊन येते, मयंकला आणते. इथंच उशीर झालेला आहे लय. कपडे धुत बसली, आल्यावर कपडे वाळत टाकते. उशीर झाला आहे ना आज, पाणी नव्हता त्याच्यामुळे, बाकी काही नाही. चला निघते आता, आल्यावर बोलू. तर मित्रांनो आम्ही आलो मयंकला शाळेतून घेऊन, सॉरी शाळेतून घेऊन आली मी मयंकला. आता मयंकचे तर आलो आम्ही.
आज थोडं घर चेंज झालं.
घर चेंज झालं?
ते सगळं तिकडे गेलं.
हो का? अजून काय चेंज झालं? हा?
फोटो.
अजून?
परत ते
<laughs> मग आ?
छान आहे.
छान आहे का? हात नको लावू, सगळा गवत खाली पडतो त्याचा.
ए, आपलं तर पहिलं वॉलपेपर.
तिथंच दबलं. हात नको लावू बरं का, सगळं कचरा कचरा होईल खाली.
किती छान आहे.
तर चला आता कपडे पिळून वाळत घालायचे आहे.
कुठे बांधलं?
मयंकला आणलं, मला वाटलं मयंक लयच लयच लय जबरदस्त आनंद आनंद होईल मयंकला.
ए!
हे काय आहे? हे?
तर चला आता कपडे पिळून वाळत घालते. पाऊस पण आला जोरात, लवकर आलो आम्ही घरात, बरं झालं.
हे किती भव्य आहे.
तर thank you so much बरं का, तुमच्यामुळं आमच्या घराला शोभा आली. फ्रेंड्स, कपडे वगैरे वाळत घातले आणि बसली आता इथं मयंकचा अभ्यास घेत. तर आता संध्याकाळ झाली, इकडं मयंकचा अभ्यास चालू आहे.
मम्मी, हे काय आहे?
ते का बफेलो.
सांग.
नीट नीट एक मिनिट थांब, ते कोणता जानवर आहे मला पाहू दे जरा.
थांब थांब, ते मागं दिलं असेल.
<laughs> तर मित्रांनो, हा लयच अवघड प्रश्न विचारतो मला. मला जे येतं ते सांगेन ना बाबा, जे नाही येत ते मॅडमला विचार.
हे बघ, सापडलं. BISON.
तर मयंकचा अभ्यास घेते इकडं. कोणतरी म्हणे मयंकचा अभ्यास घेताना कधीतरी दाखवता येईल, मयंकचा अभ्यास घेत नाही का? तर असा असतो आमचा टायमिंग आणि अभ्यासाच्या टायमिंगवर व्हिडिओ नाही शूट करत. पण एक ताई म्हणत होती अभ्यास घेत नाही का, म्हणून म्हणलं याला ली काय काय वाच सगळं. इथं बसली मी तासभर. मग आता आपला दिवाबत्ती करायचं, लागायचं स्वयंपाकाला. तसं दुपारचं पडलंय, बघू आता स्वयंपाक करावा लागते का नाही. पण आज लईच थकली बाबा, सगळं लिहून काढ, मी आली.
किवी. के.
लईच थकली आज मी, बापा बापा बापा, लय धावपळ धावपळ झाली सगळी. आणि पाणी नव्हतं ना, त्याच्यामुळे पाणी उशिरा आला. मग एवढे मोठे धुणं, एवढं मोठं भांडे, ते पण सगळं जे पिशवीत जे घेऊन आणली होती ती दिली मी मयंकला शाळेला आज. तर असं काहीतरी पुण्याचं काम केलं ना, म्हणजे आपण दुसऱ्याचं जर भलाचं सोचलं ना, हां ते काय म्हणतात नाही का, कर भला तो हो भला, अशी गंमत आहे ती. तर आपण दुसऱ्याचा चांगला विचार केला की आपला आपोआपच चांगला विचार, आपला आपोआपच चांगलं होतं. तसं पण मी खूप दिवसाचा विचार करत होती हे ग्रीन नेट लावायचं लावायचं लावायचं, पण काय होत नव्हतं. मग त्या वरच्या ताई आल्या बघायला मग अशी, त्या मला म्हणतात काय आहो ताई तुम्ही भाड्याच्या घराला कशाला काय करत बसता. तर तुम्हाला सांगते, घर भाड्याचं असू नाही तर आपलं असू, आपण पैसे भरतोय ना, घर आपलंच आहे.
मम्मी, अभ्यास करतोय.
आहो हां, घर आपलंच आहे, कारण आपण पैसे भरतोय, फुकट राहत नाही.
बघू.
मग जोपर्यंत आपण पैसे भरतोय तोपर्यंत घर आपला, ठीक आहे. तर अशा पद्धतीने माझं एक स्वप्न पूर्ण झालं आहे आज फायनली, असंच म्हणता येईल, कारण हे स्वप्नच होतं एक, असं करावं, छान व्हिडिओ येतील आता इंस्टाग्रामवर बघत जा, शॉर्ट व्हिडिओमध्ये पण बघायला भेटतील. त्यानंतर आता बस फायनल राहिली माझी रिंग लाईट. एकदा रिंग लाईट आली ना मग छान छान व्हिडिओ काढणार मी इंस्टाग्रामवर, काहीतरी असं टॉपिक घेणार, ठीक आहे. तर हे नाही का, हे ब्लीच आहे बरं का, लय दिवसाचं आणून ठेवलं आहे मी, लय आता मला तरी वाटतंय मला झालं असेल ना 15-20 दिवस तरी झाले असतील किंवा महिना तरी झाला असेल. तर लावीन लावीन म्हणते टाईमच भेटत नाही. तर तसंही ऑलरेडी मी काल मेकअप केला होता, नाही तर आज लावायचं आणि उद्या दुसरंच काही व्हायचं चेहऱ्याला, असं नको व्हायला, तर उद्या लावीन, ठीक आहे. तर आता मयंक म्हणतो मला 2-3 दिवस कंटिन्यू सुट्ट्या आहेत, कशाच्या आहेत ते बघावं लागन. नोटीस आला होता, सुट्ट्या आहेत म्हणल्यावर लय डोक्याला ताण बाबा, मोकार वैताग देतो सुट्ट्या राहिल्या की. तर चला आता बघू सुट्ट्यांमध्ये काय, कुठं जायचं कुठं जायचं ते नंतरचा विषय आहे. पण उद्या 20 तारीख आहे वाटतं ना, ए उद्याची 20 तारीख आहे ना,
हम्म.
आजचा किती वार? शुक्रवार.
हां.
आजची किती तारीख?
शनिवार.
19, उद्या 20, म्हणजे उद्या शेवटचा दिवस.
21.
आणि मग 21 तारखेला, 20 तारखेला शेवटचा दिवस आहे याचं पितृपक्षाचं. तर मला उद्याच पित्र घालावं लागतील. मग आता मी बघते, उजूड दिसतोय मला, काय काय लागते ते, म्हणजे हे करायला नाही का, घास टाकायला काय काय लागते ते सगळं घेऊन यावं लागेल ना बाबा, मला काहीतरी करावं लागेल. ते एका ताईने मला मेसेज केला होता पर्सनलमध्ये की म्हणे ताई तू काही म्हणजे नाही केलं तरी चालते, असं काही नाही केलंच पाहिजे, पण अशा अशा गोष्टी करून तू असं अशा पद्धतीने घास दाखव. तर काय म्हणतात त्याला, ते फोटो तो गाडीवाला आणून देणार होता, आहे आहे करतो पण आणूनच देत नाही. नाही आणून दिलं शेवटी त्यांनी फोटो, फक्त नावाने नाव घेऊन घास टाकायचा. आता पर्याय नाही आहे मला, मी काय करू शकते दुसरं सांगा. तर आता उद्या मम्मी पप्पाचं श्राद्ध करणार, झालं मग. तर चला बघते आता उद्याचं नियोजन करायचं. आता दिवाबत्ती करते, बोलते थोड्या वेळाने.
तर फ्रेंड्स, संध्याकाळचं दिवाबत्ती वगैरे केलं, कापूर जाळत असते, लवंग जाळत असते संध्याकाळी. तर तुम्ही पण जाळत जा बरं का. इकडं मयंकनी मला पापडाचा चुरा करून मागितला आणि खाल्लं नाही बघा. मस्त पापड भाजले, त्याचा चुरा लाल तिखट मीठ आणि तेल टाकून करून दिली.
तर फ्रेंड्स welcome back. स्वयंपाक करावं म्हणलं त्या अगोदर ना एक व्हिडिओ शूट करावं म्हणलं. मी दर शुक्रवारी बरं का, दर शुक्रवारी हा उपाय करत असते. तर तुम्ही पण करत जा, चांगलं असतं, पॉझिटिव्ह एनर्जी असते घरामध्ये. जेवढंही म्हणजे तुम्ही बघा ना, आता कोणी माझ्या घरात येतं तर म्हणते किती प्रसन्न वाटते, किती पॉझिटिव्ह एनर्जी, किती छान ठेवता, किती म्हणजे हे सगळं याच्यामुळेच की एक म्हणजे असं पॉझिटिव्हिटी असते घरामध्ये. जेवढं तुम्ही हे प्रकार करणार ना, तर आता तुम्ही म्हणणार हे काय आहे, तर याच्या अगोदर पण मी तुम्हाला दाखवलं आहे, हे काही नवीन नाही आहे, पण मी दर शुक्रवारी करते, तुम्हाला सांगते. दर शुक्रवारी हा प्रयोग करून बघा आणि मग मला सांगा की तुमच्या घरामध्ये कसं एकदम कसा माहोल राहतो आनंदाचा, म्हणजे सगळ्या गोष्टी ओके राहतात. तर इथं मी घेतलेला आहे तेजपत्ता, 5 लवंग, 5 कापूर आणि हा तुरटीचा खडा आहे. तुरटी नाही का, तुरटी असते बघा, ते तुरटीचा खडा आहे. आणि त्यानंतर याच्यावर मी ते दालचिनीचा पावडर टाकलेला आहे. ठीक आहे, तर आता हे पेटवून मी हे अख्खी धुनी आहे ना घरभर देणार आहे. आणि या धुनीने जे काही म्हणजे याच्यातून धुवा निघतो त्या सगळ्या धुव्याने वातावरण जो असतो तो शुद्ध होतो, म्हणजे एकदम असं पॉझिटिव्ह वातावरण होतो, निगेटिव्हिटी निघून जाते. ठीक आहे, तर आता हे मी पेटवते, एका हातात मोबाईल धरून ठेवला आहे, पेटवल्यावर दाखवते तुम्हाला. ठीक आहे, तर बघा हे अशा पद्धतीने मी पेटवलं आहे. आता हे मी पूर्ण घरभर दाखवणार आणि मग ट्राय करत जा तुम्ही. थांबा जरा, हवा येते माझ्या हातावर, हे व्हायला लागलं ते बघू शकता. अशा पद्धतीने मी हे पूर्ण घरभर दाखवलेलं आहे. आता हे विजोस्तोर इथंच ठेवायचं आणि मग हे पाण्यामध्ये फ्लश करून द्यायचं. तर अशा पद्धतीने तुम्ही जास्त काही नाही पण 5 शुक्रवार तरी करून बघा आणि मग मला रिझल्ट नक्की सांगा. काय रे,
कोणता तिकडं ठेवून दिलाय मधी खाली. तर आता मी स्वयंपाक करते काहीतरी आणि मग लाईव्हला पण यायचं आहे. तर चला मग आजचा दिवस असा गेला आमचा. आता स्वयंपाक करन, जेवण करन, लाईव्हला येईल आणि मग उद्याचं बघते आता पितृपक्षाचं कसं काय जेवणाचं. मला तरी वाटतंय खीर, पुरी, भजे, कढी, भात आणि वांग्याची भाजी करावा असं वाटतंय मला. तुम्हाला काय वाटतंय सांगा कमेंटमध्ये पटापट. पण तुम्हाला हा व्हिडिओ दिसतोच तर माझं झालेलं असेल सगळं, कारण एक दिवसा लेट व्हिडिओ पडतात माझे. जसं आज शुक्रवार आहे तर हा शुक्रवारचा व्हिडिओ आज शूट करून ठेवला तर हा तुम्हाला शनिवारी दुपारी 1 वाजता बघायला भेटेल. तेव्हापर्यंत तर माझं पितृ घालून झालेले असेल, कारण 12 वाजताच्या अगोदर घालावं लागतात. आणि ते असं जाळ पण करावं लागते म्हणतात, तर ते जाळ कशाचं करायचा तो मोठा प्रश्न पडला बाबा मला. काय करू आता, जाऊ दे, जसं करता येईल तसं करते. फोटो पण त्या गाडीवाल्याजवळ फोटो राहिला होता, तो फोटो शेवटी नाही आणून दिलं तर नाहीच आणून दिलं त्याने. आता फोटो नाही आहे, काय करू, मोबाईलमधून स्क्रीनशॉट घेऊन तेवढ्या पूजापुरता ठेवील मोबाईल. आता काय करू, दुसरा काय पर्याय आहे माझ्याकडं सांगा. तर बघते जसं तसं करील, चुकलं बुकलं माफ करा म्हणेन, काय करू दुसरं नाही का. तर चला आता करते खिचडी वगैरे काहीतरी, फोडणीची खिचडी खाऊ वाटली, फोडणीची खिचडी करते आणि मग जेवण केल्यावर येते लाईव्हला. मला वाटते हा व्हिडिओ इथंच थांबवायला पाहिजे. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही मस्त राहा, स्वस्त राहा, काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. Bye bye, good night.